नमस्कार. आमच्या शाळेचे संस्थापक अध्यक्षांनी हे जे उपक्रम राबवले आहे, त्यात मी देखील सहभागी आहे. संविधान हे देशातल्या सर्वोच्च कायदेशीर दस्तऐवजाचे प्रतीक आहे. आम्हाला संविधानातून भारताचे नागरिकत्व कसे भेटते आणि त्याच्याविषयी काय कायदे आहेत हे कळाले आणि भारताच्या सर्वच नागरिकाला सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क आहे. त्यामुळे प्रत्येक मुलाला प्राथमिक शिक्षण अनिवार्य आहे. मी या भारतीय संविधानाच्या सर्व तत्वांचा आदर करीन आणि भारतीय नागरिकांचा हक्कांचा आणि कर्तव्यांचा आदर करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.
आदर्श गुरुकुल विद्यालय व ग्रीन व्हॅली पब्लिक स्कूल इथे आयोजित केलेला संविधान पारायणमध्ये 1111 विद्यार्थी सहभागी झाले आहेत. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे मला हे सांगताना अभिमान वाटतो की त्या 1111 मुलांमध्ये मी देखील सहभागी आहे. आम्हाला डॉक्टर DS Ghugare सरांनी हे संविधान वाचण्यासाठी खूप प्रेरणा दिली.
नमस्कार. आदर्श गुरुकुल विद्यालय व ग्रीन व्हॅली पब्लिक स्कूल, पेठ वडगाव येथे सुरू असलेल्या संविधान वाचन पारायण सोहळ्यामध्ये मी सहभागी आहे. या संविधान वाचनातून आम्हाला समजले की आपले मूलभूत अधिकार कोणकोणते आहेत आणि त्यांचा वापर कुठे आणि कसा होतो. तसेच राज्याची राज्यव्यवस्था कशी असते, त्यात कोणकोणत्या मंत्र्यांचा समावेश असतो आणि त्यांची निवड कशी केली जाते.
नमस्कार. सदाचार एव आदर्श नीती. आदर्श गुरुकुल विद्यालय व ज्युनियर कॉलेज पेठ वडगाव इथे आयोजित केलेल्या संविधान महावाचन सोहळ्यामध्ये आम्ही सर्वजण सहभागी झालो आहोत. याच कार्यक्रमासाठी आम्हाला मार्गदर्शक केले आहे माननीय घुगरे सर आणि घुगरे मॅडम. या संविधानातून आम्हाला समजले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान लिहिले व त्यांना कुणाकुणाचे सहकार्य लाभले आणि वेगवेगळ्या कलमांची माहितीसुद्धा मिळाली. धन्यवाद. बोलो भारत माता की जय. वंदे मातरम. वंदे मातरम.